नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, मनोज जरांगे पाटील यांच्यावरती हल्ला करण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांना कट करून या ठिकाणी संपवण्याचा, मारण्याचा किंवा जीव मारण्याची धमकी त्यांना देण्यात आलेली आहे. आणि हा प्रकार कशा पद्धतीने झालेला आहे, नेमकं काय प्रकरण झालेलं आहे हे आणखीन गुलदस्त्यात आहे. परंतु या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वयंसेवक जे आहेत तर स्वयंसेवकांनी या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्येही सदरील पोलीस स्टेशनला तक्रार, रीतसर तक्रार दिलेली आहे. त्याचबरोबर बीडमध्येही तक्रार दिलेली आहे. बीडचे जे काही एस पी आहेत तर ह्या एस पींना त्यांचे स्वयंसेवक जे आहेत, मराठा स्वयंसेवक, तर ह्यांनी प्रत्येक कोण आहे त्याच्यामध्ये काही राजकीय पुढाऱ्यांचाही हस्तक्षेप पाहायला मिळतोय, काही चर्चा आहेत. तर या माध्यमातून नेमकं काय प्रकार आहे हा आणखीन उघडकीस आलेला नाही. परंतु या ठिकाणी मनोज जरांगे पाटील या संदर्भात सविस्तर वृत्तांत आपल्याला सांगतील. हा नेमका प्रकार काय आहे, कशा पद्धतीने त्यांना धमकवण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे ह्याच्या पाठीमागे कोणाचे षडयंत्र आहे आणि नेमका ह्या धमकीचा जो काही मेसेज आहे तर तो कशा पद्धतीने देण्यात आलेला आहे हे मनोज जरांगे पाटील त्यांच्याच माध्यमातून सांगतील. आणि कोण हे धमकी देते तर या संदर्भात दोन आरोपी जे आहेत तर ते त्यांनाही अज्ञात आरोपी जे आहेत तर त्यांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नेमकं त्यांची चौकशी सुरू आहे. नेमकं ते का करतायत, कोणाच्या सांगण्यावरून करतायत आणि त्यांच्या पाठीमागं कोणाचं राजकीय पाठबळ आहे ही या ठिकाणी आपल्याला पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीत हा प्रकार आपल्याला निश्चितपणे सविस्तर पाहायला मिळेल. पाहू जरांगे पाटील याच्या संदर्भात पुढे काय सांगणार आहेत, त्यांच्याकडूनच ह्याच्या संदर्भातली संपूर्ण अपडेट माहिती जी आहे तर ती आपल्या सर्व जनतेच्या समोर येणार आहे.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.